सगळी लोक बघ, किती लोक जमले. हा, हे बघ, हे बघ, सगळे हे आहे. सगळ्यांनी मयूर जोशीला हाय करा. काय तुम्हाला घरातनं बाहेर काढतोय. हे बघ महिला. हा हा सोमवारी सकाळी पवन कदम येतील आणि ऐक, आपण त्यांना पत्र दिलंय त्याच्यामुळे मालकी हक्काचं की बाबा तुम्हाला घरं दिलेली आहेत आणि ती टेम्पररी घरं दिली आहेत. आणि असं काय ना, ती फक्त त्या एरियातल्या लोकांकरता असं आहे थोडं. नाही, आपली लोक आहेत ना. तुम्ही दुसऱ्या लोकांना तिकडे पाठवा ना नाल्यातले. का ते काय काय पाहुणे लागले का ती लोक? मग कोणी असेल असं थोडं आहे. मालकीची नाही कोणाची मालमत्ता.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ.